हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. दुपारचं ऊन झालेलं आहे, तरी पण हे लोक इथे झाडाखालीच बसायचं म्हटले आणि इथे बसले होते, तर मग मी त्यांना जेवण पण इकडेच आणलं आहे. आधी आणि राज जेवण करतायत. कसं वाटतंय?
मस्त.
शेतात बसून जेवायला. झाडाची सावली आहे, पण खूप छोटं आहे ना झाड, तर थोडीशीच सावली आहे. या दोघांसाठी इनफ आहे. तर जेवणामध्ये काय काय तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळं अस्ताव्यस्त यांनी केलेलं आहे. आंबा तर आहेच. आंब्याच्या झाडाखाली बसून काय खायचं?
आंबा.
आंबा. हा आंबा याच झाडाचा आहे. तर जेवणामध्ये आहे चपाती, ही आहे लापसी आणि इथे काय वाटाण्याची भाजी. वाटाणा दाखव आधी काढून. ओके, वाटाण्याची भाजी आहे. आणि इथे आल्यानंतर अशी रस्सा भाजी वगैरे सगळं काही छान लागतं. फरसाण लागत नाही, त्यामध्ये टाकायला काही लागत नाही ना आधी. तर आंबा तर आहेच. आंबा असल्यावर काय दुसरं लागत नाही तोंडी लावायला. अशा पद्धतीने यांचं जेवण चालू आहे. माझी पण इच्छा आहे इथे जेवणाची, पण काय माहिती बसायला जागा नाही. नाही, खॉट बघा तुम्ही कसे झाले, पूर्ण वाकडी झाले. राज, तेरा वजन इतना आहे, पूर्ण खाली गेले त्या साईडने.
त्या साईडला बसतो.
खाली मातीमध्ये लगेच पाय त्याचा जातो ना, तर असं झाले.
त्या साईडला बस.
सांडू नका.
त्या साईडला बस, माझा हात मी ठेवतो.
राजने सीट चेंज केली आहे. आमच्या शेजारी एकजण राहतात, त्यांनी फणस आणून दिलं होतं आणि ते कच्चं होतं. तर आबाई ते ट्राय करतायत आणि खूप कठीण जात होतं. जसं तुम्हाला माहितीच असेल की फणस कापायला किती कठीण असतं. ताई आणि आबा इथे ट्राय करत होते आणि मोठा चाकू घेतला तरी पण ते कट होत नव्हतं. तर यूट्यूबवरती पाहून वगैरे आम्ही हे कट करत होतं. त्यात सांगितलं होतं की चाकूला तेल वगैरे लावून घ्यायचं, कारण याचा जो चीक असतो ना तो परत हाताला वगैरे लागला तर निघत नाही. तर अशा पद्धतीने आबा आणि ताई ट्राय करतच होते फणस कापण्यासाठी. फणस कच्चा आहे हे आम्हाला माहीत होतं. तर कच्च्या फणसाची भाजी केली जाते, तर तीच ट्राय करायची होती. मी एकदा बनवली होती, छान झाली होती, तर म्हटलं तशीच बनवावी. पण हे फणस तुटता तुटत नव्हतं. तर आईने एक शक्कल लढवली, असा कोयता असतो ना मोठा, तो आणला आणि एकच असा घाव घातला आणि फणसाचे दोन तुकडेच केले. तर मग ते फणस त्यातले गर वगैरे कच्चे होते, ते काढून मग त्याची छान अशी आम्ही भाजी बनवली. खूप छान झाली होती, पण रात्रीच्या वेळी केली, त्यामुळे मग मला शूट करायला झालं नाही, कारण सगळा अंधार होता. इथे लाईटचा खूप प्रॉब्लेम असतो, दिवसभर लाईट नसते, तर त्यामुळे शूट करता आलं नाही. कोकणामध्ये अशा प्रकारची भाजी मोस्टली बनवली जाते.
आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि छान असं सावली पडलेली आहे. तर आम्ही वॉकिंगसाठी चाललो आहोत. दिवसभर ऊन असतं त्यामुळे बाहेर येता येत नाही. तर आता थोडंसं फेरफटका मारून येऊ रानात पण. आणि समोर एक विहीर खोदतायत, ते पण तुम्हाला दाखवते की कशी विहीर खोदतायत. मागच्या वर्षी पण मी तुम्हाला दाखवलं होतं. तर आता आणखीन एक विहीर तिथे काम चालू आहे खोदण्याचं. चला. आणि हे बघा, आईला एवढे सारे आंबे भेटलेत. यशला किती भेटले?
टडान टडान.
यशला एक. आणि पाडाचा आंबा आहे झाडेला पिकलेला, ऑर्गॅनिक. चला, कोण कोण आहे बघा माझ्यासोबत.
खरं केली उलटी त्याने आजी जरा.
यश, आदी आणि राज, बच्चा पार्टी. बाकी सगळ्यांचं आवरतंय तोपर्यंत म्हटलं मी विहिरीजवळून जाऊन येते. किती सुंदर हिरवं हिरवं वाटतंय बघा. आणि या साईडला बघा सगळं सुकलेलं आणि ते झाडं लावले तर किती ग्रीनरी मस्त वाटते. या इथे विहिरीचं काम चालू आहे. हे जास्त पुढे जायचं ना, इथूनच पाहायचं. हे पहा, इथे विहीर आहे.
ते नाही ना बघून देणार.
जायचंच नाही आपल्याला पुढे.
हा ना जेसीबी.
JCBने.
जेसीबी ना.
तुम्ही दोघे इकडेच थांबा. हे बघा, इथूनच बघा तुम्ही.
मला पण बघायचे थोडं.
हे यश मागे.
माझं दिसतच नाही.
काम चालू आहे अजून.
किती फुलं सांगू का? खाली बघायचं. हे जे झाड आहे ना, चार झाड.
पाणी लागलेलं आहे. नाही बघू शकणार राज.
का?
<laughs> हा
या साईडला
मग आपण आलो म्हणून त्यांनी चालू केलं.
माझ्यासारखं थोडं.
ए आधी साईडला हो.
माझ्या.
तिथे पुढे लाईट्स पण आहेत, रात्री लागतात त्या त्यांना दिसण्यासाठी.
कॅमेरा पण आहे बघायला.
कॅमेरा पण आहे, लाईट्स पण आहेत. तर हे बसून चालले, हे लोकांना खाली पाठवायचंय, त्यांना घेऊन चालले.
का?
ए झोका करायचं का? कसं वाटत असेल भीती बाबा.
किती रिस्की, डंपर थोडा पण खाली गेला तरी दरड.
अशा पद्धतीने हे काम सुरू आहे. एक महिनाभर झालं पाणी लागलेलं आहे. आणि उन्हाळ्यात पाणी लागलं तर ते म्हणजे नाही का खरं पाणी आहे असं म्हणलं जातं, कारण की पावसाळ्यात तर इझिली पाणी लागतं. तर पाणी लागलेलं आहे आणि इथे बॉम्ब फोडले जातात. खूप जोरात जोरात आवाज येतो. आम्हाला पण सांगितलं जातं बॉम्ब फोडायचा आहे, घरात बसा आहे ना, आधी घरात बसा असा आवाज देतात. आणि ही गाडी आहे ना, ही पण बाजूला नेतात, तर ती गाडी तिकडे नेली की आम्हाला समजतं बॉम्ब फोडणार आहेत. या विहिरीतच एकदा कोल्हा पडला होता रात्री, म्हणजे तो फिरत असेल आणि तो या विहिरीत पडला. तर सकाळी सर्वांनी पाहिलं आणि मग त्याला काढलं बाहेर वगैरे. कसं काढलं माहिती नाही, पण तो पण घाबरला होता, त्यामुळे त्याने काही केलं नसेल. तर सगळेजण जमले आणि त्यांनी बाहेर काढलं त्याला. तर आता हे कसं रस्ता आहे आणि रस्त्याच्या एकदम बाजूलाच विहीर आहे, तर जोपर्यंत बांधून घेत नाही तोपर्यंत थोडं रिस्कीच आहे. इथे अंधारचं वगैरे दिसत नाही ना. तर चला आता वॉकिंग करूया, ह्यांचं काम तर सुरूच राहील. आता इथे थोडंसं आलो आहोत चालत पुढे आणि हे जे शेजारी आहेत ना त्यांच्याकडे त्यांची गाय आहे. मुलांना खूप आवडतं इथे, शिर्डी पण आहे. हे तुम्ही थांबा, आम्ही आलो जाऊन. आता इथे आलो आहोत आणि घास लावलाय बघा, हिरवा घास किती छान दिसतोय. तर घासाची भाजी करायची म्हणून काढून घेऊन जातो थोडासा कोवळा कोवळा. पाणी पण आहे बघा, किती छान.
हा एकच जात एकच कसं बी आलंय ते.
कसं लागतंय? मस्त. हिरवी हिरवी पाने, हिरवी हिरवी शेती. आई बसली भाजी तोडायला. चला आपण पण तोडूया.
मीटिंग मध्ये काय बोलतो?
शेंडे शेंडे घ्यायचे बघ असं.
तुम्हाला घे की.
आता हा शेंडा आहे ना, आता हे शेंडा एवढाच घ्यायचा.
मला इतकी.
तर अशी घासाची भाजी जी आहे ना ती फक्त गावी आल्यानंतरच खायला मिळते. तर आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा एकदा नक्की बनवतो. तुम्ही पण अशा प्रकारची भाजी खाल्ली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनेलला नवीन असाल, पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओज पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.